पालघर जिल्ह्यातील जव्हार सार्वजनिक बांधकाम विभागाचा भ्रष्टाचार हा पूर्ण महाराष्ट्रभर गाजला. या आदिवासी बांधवांना विकासापासून वंचित ठेवून भ्रष्ट अधिकारी आणि लुटारू ठेकेदार यांनी आपली घरं भरली, कोट्यावधी रुपयांचा अपहार केला. आम्ही शासनाकडे वारंवार पत्रव्यवहार करून सांगितलं की जव्हार PWDमध्ये 1000 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेची बोगस बिलं निघाली आहेत. अगदी पुरावेही दिले गेले. म्हणजे जव्हार PWDमध्ये मागच्या 6 वर्षाची जर चौकशी केली तर तिथला प्रत्येक कागद हा खोटा आहे, तो बोगस आहे. हे वारंवार सांगितल्याने अखेर शासनाला जाग आली, चौकशी समिती नेमली गेली, मंत्र्यांनी दखल घेतली आणि तिथली साफसफाई करायला सुरुवात झाली. आता ते सचिन पाटील नावाचे कार्यकारी अभियंता आहेत, ते बोगस ठेकेदारांना, लुटारू ठेकेदारांना अगदी आसपासही फिरकू देत नाही. म्हणजे भ्रष्टाचार पूर्णच बंद झाला अशातला भाग नाही, पण तिथला भ्रष्टाचार हा थांबलाय, म्हणजे पूर्वीसारखी परिस्थिती नाहीये. मात्र जव्हारचा भ्रष्टाचार थांबलेला असतानाच आत्ता शहापूर पॅटर्न हा समोर यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे जव्हार सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये जसं सुरू होतं अगदी तसंच किंबहुना त्यापेक्षा जास्त काळजी घेऊन ठाणे जिल्ह्यातील शहापूर सार्वजनिक बांधकाम उपविभागामध्ये अशाच प्रकारची बोगस बिलं निघायला सुरुवात झालेली आहे. विशेष म्हणजे कामं न करताच बोगस बिलं देणं, इस्टिमेट अव्वाच्या सव्वा बनवणं आणि बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये अपराधापर करणं, म्हणजे तिथली अनेक प्रकरणं आता उघडकीस येत आहेत. या सगळ्या गोष्टींना स्थानिक आमदारांचाच आशीर्वाद आहे आणि त्यामुळं सर्व काही अगदी बिनबोभाट सुरू आहे. अनेक तक्रारी होत आहेत. म्हणजे मागच्याच आठवड्यामध्ये किन्हवली परिसरामध्ये एक दगडांची भिंत, अगदी तिचा व्हिडिओ हा व्हायरल झाला होता. म्हणजे संरक्षक भिंत बांधताना त्याच्यामध्ये माती आणि दगड भरून कशा प्रकारे ती बांधली जात होती हे सगळं उघडकीस झाल्यानंतर अगदी इज्जतीची लक्तरं शहापूरच्या वेशीवर टांगल्यानंतर PWDच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना जाग आली आणि त्याच्यानंतर कारवाई वगैरे होण्याचा थातूरपातूर जो प्रकार होता तो सुरू झाला. मात्र त्याच्यापेक्षा भयान गोष्टी तिथे देखभाल दुरुस्ती नावाच्या अगदीच ज्या काही वर्क ऑर्डर दिलेल्या आहेत त्या सगळ्या वर्क ऑर्डर बोगस आहेत.
आणि त्या बोगस वर्क ऑर्डरवर बोगस बिलं ही निघणं सुरू आहे. म्हणजे खरं तर मंत्रालयापासूनच त्याचे धागेदोरा आहेत. ज्या काही वर्क ऑर्डर ज्या ठेकेदारांना दिलेल्या आहेत, म्हणजे बरेचसे ठेकेदार हे आता जव्हार PWDमध्ये त्यांचे दरोडेखोरीचे धंदे बंद झाल्याने ते दरोडेखोर ठेकेदार आता शहापूर तालुक्यामध्ये घुसलेत आणि त्यांनी मंत्रालयामधून अनेक रस्त्यांची देखभाल दुरुस्ती करण्याच्या नावाखाली कोट्यावधी रुपयांची कामं मिळवलीत आणि कुठेही दुरुस्ती न करता, कुठल्याही प्रकारचं काम न करता तिथे बोगस बिलं निघणं हे सुरू झालेलं आहे. तिथे जे कार्यकारी अभियंता जे आहेत ते कार्यकारी अभियंता कुठल्याच गोष्टीकडे लक्ष देत नाही आहेत. म्हणजे अगदी कितीही तक्रारी त्यांच्याकडे करा, ते फक्त टक्केवारी पाहतात. शहापूरमध्ये कांबळे नावाचे जे उपअभियंता आहेत ते कुठलीच माहिती देत नाहीत. म्हणजे माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागितल्यानंतर ते माहिती द्यायला टाळाटाळ करतात. म्हणजे अनेकांच्या तक्रारी आहेत, म्हणजे माहिती देण्यापेक्षा ती माहिती लपवणं यासाठी त्यांचा हातखंडा आहे असं सांगितलं जातं. म्हणजे अनेक माहितीचे अधिकारचे कार्यकर्ते जे आहेत त्यांचे अर्ज पेंडिंग आहेत, म्हणजे मुदत उलटून गेले, पण ते कुठलेच कागदपत्र द्यायला तयार नाहीत. म्हणजे खरं तर PWDमध्ये किंवा कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये ज्यावेळेस माहिती देणं नाकारलं जातं किंवा टाळाटाळ केली जाते त्यावेळेस 100% तिथे भ्रष्टाचार झालेला असतो. कारण तुम्हाला माहिती द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही. अर्ज केला, माहिती तुमच्याकडे सगळे आता ऑनलाईन झालेले आहे, तुम्ही पेपर्स काढले, त्याला दिले, सगळं काही जर पारदर्शक असेल तर माहिती दिली जाते. मात्र तिथे अक्षरशः माहितीच्या अधिकाराच्या कायद्याला शहापूरमध्ये फाट्यावर मारलं जाते आणि म्हणूनच तिथला जो भ्रष्टाचार आहे <clears throat> तो आता चर्चेत यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे जव्हारपेक्षा भयावह परिस्थिती ही शहापूर सार्वजनिक बांधकाम उपविभागाची आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी शहापूर उपविभागाकडे त्वरित लक्ष द्यावं, नाहीतर जव्हारपेक्षा मोठा भ्रष्टाचार उघडकीस यायला वेळ लागणार नाही. कारण सध्या चर्चा आहे ती फक्त शहापूर तालुक्यातील बोगस बिलांची आणि तेथील एकूणच बोगस कागदपत्र बनवून दिलेल्या वर्क्स ऑर्डर, केलेली इस्टिमेट्स आणि दिलेली बिलं यांची जी चर्चा आहे ती आता शहापूर परतीत मर्यादित आहे. शहापूरच्या बाहेर ती यायला आता सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रभर हा भ्रष्टाचाराचा शहापूर पॅटर्न गाजायला आता वेळ लागणार नाही.